नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, वाल्मिक कराडांची एकेकाळी दहशत अशी होती, नामही काफी आहे असं माणसं म्हणायचे. आणि आजही त्यांचे अनेक सहकारी हे तशा पद्धतीचे रील्स बनवून सोशल मीडियावर टाकतायत. अजूनही पोलिसांनी त्यांच्यावर काय कारवाई केलेली नाही असं दिसतं. काल त्यांना मकोका लागला. आज बीड कोर्टामध्ये पोलिसांनी वाल्मिक कराडांना हजर केलं आणि 10 दिवसाची कोठडी मागितली. या 10 दिवसाच्या कोठडी मागत असताना त्यांनी आरोपींचा हत्येतील कट, आरोपींनी हत्येत कसा सहभाग होता हेही स्पष्टपणे सांगितलं. एकतर सुदर्शन घुले, वाल्मिक कराड यांनी हा हत्येचा कट रचलाय. हत्येचा कट रचला, त्यानंतर अपहरण केलं आणि अपहरणानंतर हत्या केली. हत्या अत्यंत अमानवीय, निर्घृणपणे केली. हे जे 7-8 जण आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत. हे सांगत असताना त्यांनी दुसऱ्यांना पूर्वीचा कराडचा इतिहास आणि त्यानं केलेले गुन्हेगारांची यादीसुद्धा कोर्टासमोर त्यांनी सादर केली आणि ते बघूनच मकोका लावलेला आहे. संतोष देशमुखांची हत्या ही अशा 7-8 जणांच्या संघटित गुन्हेगारींचं फळ आहे आणि त्यांनी ही हत्या केलेली आहे. अर्थात अजूनही एक आरोपी फरार आहे, त्यालाही अटक करायचं आहे. आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यातील नेमके संबंध पोलिसांना तपासायचे आहेत. फरार काळात त्यांना ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या मदतीचं स्वरूप आणि त्यांची नावं हीही तपासायचं आहे. मुख्य म्हणजे कराडने परदेशात काही संपत्ती किंवा गुंतवणूक काही केले का हेही तपासायचं आहे. असे एक प्रमुख 10 मुद्दे कोर्टासमोर सरकारी वकिलांनी मांडले. त्याच्यावर आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की आरोपी हे स्वतःहून हजर झालेले आहेत. कोणत्याही म्हणजे इतर गुन्हेगारांनी वाल्मिक कराडांचं नाव घेतलेलं नाही, कोणताही ठोस पुरावा नाही, फक्त टेलिफोनचं संभाषण आहे आणि एवढ्यावरून 302चा गुन्हा लागू केलेला आहे आणि हा लावू नये अशी मागणी वाल्मिक कराडांच्या वकिलांनी केली. बचाव पक्ष.
त्याच्यावरती <clears throat> कोर्टानेही काही प्रश्न विचारले की तुम्ही जो गुन्हा नोंद केला आहे 302 खाली किंवा मकोका वगैरे, याला तुम्ही काही पुरावे तपासले, त्यांचा सहभाग तपासलाय का, आणि काय केवळ फोन कॉल याच्यावरून तुम्ही त्यांना गुन्हेगार ठरवलेला आहे, अशा पद्धतीचे काही प्रश्न कोर्टाने सुद्धा मांडले. आणि त्यानंतर कोर्टाने आपला निर्णय दिला आहे तो म्हणजे त्यांना <clears throat> 10 ऐवजी 7 दिवसांची पोलीस कोठडी. माझ्या मते मकोका फायनल झाला. हे सगळं बघितलं असता एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे संतोष देशमुख मयत यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत अश्विनी देशमुख यांचा जो पुरवणी जबाब घेतला तो फार महत्त्वाचा ठरला. त्यांनी आपल्या जबाबात असं सांगितलं होतं CIDला की नोव्हेंबर महिन्यात विशेषतः म्हणजे 6 तारीख 9 तारीख वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी संतोष अण्णा देशमुखना ठार मारण्याची, जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. हा जो जबाब आहे हा जबाब महत्त्वाचा ठरला असं एकूण आजच्या सुद्धा हे कोर्टाचे जे काय म्हणजे बिझनेस झाला याच्यावरती दिसून येतं. अर्थात एक गोष्ट आपल्याला म्हणता येईल की पापाचा घडा भरला की तो सांडतोच. सगळ्यात महत्त्वाचा या घटनेचा जो परिणाम झाला आहे तो धनंजय मुंडे साहेबांच्यावरती झाला आहे. आपण पाहिलं की काल त्यांनी दादांची त्यांच्या बंगल्यावरती जाऊन भेट घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यांची आधीच बैठक सुरू असल्यामुळं ते उभाउभी भेटले आणि लगेच 10 मिनिटात बाहेर पडले. ज्यावेळेला ते परळीमध्ये आले, बीडमध्ये आले, त्यावेळेला वाल्मिक कराडांच्या घरात जाऊन त्यांनी त्यांची आई आणि इतरांचं जाऊन भेट घेतली. आज ते रेसलेस दिसत होते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. <clears throat> अंजलीताई दमानिया यांनी जे आरोप केलेले आहेत या एकूण प्रकरणात ते अत्यंत महत्त्वाचे ठरलेले आहेत. आता सुद्धा त्यांनी असं सांगितलं की धनंजय मुंडेंचा या वाल्मिक कराडांच्या अटकेवरती आणि एकूण प्रकरणावरती हा प्रचंड मोठा दबाव आहेच. खरं तर त्यांना या तपासापासून काही दिवस दूर ठेवणं हे अत्यावश्यक आहे असं त्यांचं मत आहे. एक उदाहरण सांगताना ते म्हटले, वाल्मिक कराडवर सुमारे 14 गंभीर गुन्हे नोंद आहेत.
10 परळी परिसरातील आहेत. अत्यंत गंभीर कलमे म्हणजे खंडणी, खुनाची धमकी, अपहरण अशी सगळी कडक कलमं लावलेली असे हे गुन्हे आहेत. त्यांचा प्रश्न असा, असं सगळं असताना एका गुन्हेगार ठरलेला असताना त्यांना 2 पोलिसांचं संरक्षण शासनानं, गृहमंत्र्यानं कसं मंजूर केलं? गृहमंत्र्यानं त्यांना 2 पोलिसांचं वैयक्तिक संरक्षण कसं दिलं त्या विचारत असताना त्याने असं म्हटलं, आम्हा करदात्यांचा पैसा गुन्हेगारांना संरक्षण देण्यासाठी तुम्ही वापरताय का, असा त्यांचा सवाल होता. आणि त्यांचं त्याच्यात मला वाटतंय काहीही चुकीचं असायची गरज नाही. धनंजय मुंडेंची शेकडो एकर शेती याचा आपण त्याच्या आधी दाखवलेला आहे. पुण्यातील त्यांचे फ्लॅट, प्लॉट, एक संपूर्ण मजला अशी कोट्यावधीची इस्टेट, परळी औष्णिक विद्युत केंद्रातला राखेचा त्यांचा प्रचंड मोठा धंदा, सुमारे 300 डंपर असा आपण म्हणतो, वाळू माफिया म्हणून काम करत असलेला विकेचा धंदा, बेकायदेशीर जमिनींचे व्यवहार, <clears throat> वाईनचा व्यवसाय, हे सगळं जे घडलंय आणि हे सगळं घडतंय हे शासनाचा वरदहस्त म्हणजेच धनंजय मुंडेंचा वरदहस्त असल्याशिवाय होत नाही आणि झालेलं नाही असं म्हणतात. आणि आतापर्यंत त्यांची जी अटक टाळली गेलेली होती तीही, किंवा ते रुबाबात डॉन सारखे स्वतःच्या गाडीतून CIDच्या ऑफिसपर्यंत चालत आले, स्वतः आले आणि स्टाईलनं उतरले. हे सगळं घडतंय हे केवळ धनंजय मुंडे साहेबांच्या वरदहस्तामुळं. त्यामुळं असा हा मुद्दा लावल्यामुळं धनंजय मुंडे साहेब अडचणीत आले. <clears throat> त्यांना काय भीती आहे? धनंजय मुंडे साहेबांचं नाव हे वाल्मिक कराडांच्या बरोबर कुठंतरी जोडलं जाईल. आत्ता चौकशीचा माग काढत काढत पोलीस वाल्मिक कराडपर्यंत आलेत, ते पुढं आपल्यापर्यंत येऊ नयेत म्हणजे झालं, अशी त्यांना भीती असेल. ह्या सगळ्या प्रकरणाने त्यांना घाम फोडलाय असं म्हणतोय आपण. एक तर त्यांचा अत्यंत जवळचा सहकारी, नातेवाईक, व्यावसायिक पार्टनर असेल, धंद्यातील हे असेल, दोघांचा व्यवसाय एक आहे, राजकारण एक आहे, समाजकारणात हे करतायत, सहकार्य करतायत, <clears throat> इलेक्शनच्या वेळा तर प्रचंड मोठी त्यांची मदत आहे. असा हा आपला सहकारी त्याच्यावरती इतका मकोकासारखा आणि 302 सारखा गंभीर गुन्हा नोंद होत असेल आणि चुकून त्यातील एखादं बोट आपल्याकडं येईल याची भीती धनंजय मुंडे साहेबांना सतावत असेल. एका प्रकरणामध्ये सुरेश धस साहेबांनी सांगितलं होतं, ते प्रकरण म्हणजे हार्वेस्टर मशीनमधील पैसा म्हणजे खाल्लेला पैसा खाल्लेला प्रकरण. या प्रकरणामध्ये 4-5 आरोपी म्हणजे सॉरी 4-5 शेतकरी 11 कोटीहून जास्त रकमेचा हा हे आणि 142 शेतकऱ्यांनी पैसे दिलेले आहेत की हार्वेस्टर मशीन कृषी मंत्री ज्यावेळेला धनंजय मुंडे साहेब होते, धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरूनच ही सगळी शेतकरी मंडळी वाल्मिक कराडकडे गेली होती. वाल्मिक कराडनं प्रत्येकी 8 ते 9 लाख रुपये द्या म्हणून सांगितलं आणि मग तुमचं जे थकीत अनुदान आहे, 40% अनुदान आहे या मशीनवरती, हे अनुदान आम्ही तुम्हाला शासकीय अनुदान मिळवून देतो. पण 7-8 महिन्यानंतरही मिळालं नाही म्हणून या लोकांनी संघटित होऊन ज्यावेळेला वाल्मिक कराडांचा माग काढायचा सुरुवात झाला त्यावेळेला वाल्मिक कराड त्यांच्यावरती दादागिरी करून कसले पैसे कुठले पैसे हकलायचा प्रयत्न करू लागला, त्यांना मारून परत पाठवायचा प्रयत्न. एक वेळ त्यांनी दादांचीही भेट घ्यायची, पण दादा म्हटले असं कुठं का असतं का, काय माझ्याकडं पुरावा घेऊन या. म्हणजे आपलाच नेता आपल्याला पुरावा विचारायला लागलाय, तर त्यांनी सगळे व्हिडिओ चित्रण वगैरे दाखवले असं आता त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ चित्रण दाखवलेत, फोटो दाखवलेत पैशाचे, त्यामध्ये धनंजय मुंडेही दिसतात. वाल्मिक कराड एका व्हिडिओमध्ये तर वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि पैशाचे मोजून घेतल्याचे सगळे असे गठ्ठेच्या गठ्ठे दिसतात. या प्रकरणामध्ये आधीच पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला आहे आणि त्याच्यामध्ये वाल्मिक कराड बरोबर धनंजय मुंडे साहेब सुद्धा दिसत आहेत, पैसे घेतलेले दिसत आहेत 2 नंबरचे. आणि हे सगळं आपल्याला कदाचित या प्रकरणात सुद्धा आपल्यापर्यंत येईल ही भीती धनंजय मुंडे साहेबांना सतावत असणार. खरं तर मी एक गोष्ट सांगतो त्यांना, म्हणजे मराठीत एक म्हण आहे, किती दिवस तळतळाट घेणार, एकदा पापाचा घडा भरला की ते सांडणारच. <clears throat> एकेकाळी दहशत गुंडागर्दी करणारा हा डॉन आका आज असहाय्य परिस्थितीत बघून वाल्मिक कराडांच्या समर्थकांना ते काही पचनी पडलेलं दिसत नाही.
खरं तर <clears throat> गुन्हेगार ठरवलाय कोर्टानं, यंत्रणेनं, आणि त्याला पुरवणी सगळे म्हणजे पुरावे दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या गुन्हेगारासाठी परळी बंद ठेवणं, समर्थकांनी आत्महत्या करायचा प्रयत्न करणं हे सर्वथा गैर आहे. अंजलीताई दमानिया स्पष्ट म्हणतात की संचारबंदीच्या काळामध्ये विनापरवानगी अशा पद्धतीचे आंदोलन करणं हे सगळं गैर आहे. आपले <clears throat> जे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतात, अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हे सगळे बहुतांशी यातले गुन्हेगार आहेत, त्यांचे सगळ्यांची नावं तपासून त्यांचे गुन्ह्याचे रेकॉर्ड तपासा आणि त्यांनी गैरकृत्य केलं म्हणून त्यांना त्यांना म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये घ्या, आपोआप हे सगळं बंद होईल. गोरगरीब लोकांच्यामध्ये दहशत निर्माण करणं, त्यांना मारामारी करणं, हत्या करणं यांना कुणी परवानगी दिले चालणार नाही. आणि हे वेळीच जर थांबवायचं असेल आणि महाराष्ट्र हा गुंडगिरीतून मुक्त करायचा आहे, दहशतमुक्त जर करायचं असेल तर देवेंद्र फडणवीसने कडक कारवाई करावीच लागेल. मित्रो, आपला आका हा असहाय्यपणे इकडून तिकडे, ह्या पोलीस व्हॅनमधून त्या पोलीस व्हॅनमध्ये, तिथून त्या कटघऱ्यात, तिथून या कटघऱ्यात, तिथून जेलमध्ये, असं सगळं बघून परळीकर त्याचे जे समर्थक आहेत त्यांची झोप उडाली असणार. आणि मग हे सगळं बघून प्रकरण आपल्यापर्यंत माग काढत येता कामा नये म्हणून धनंजय मुंडे साहेब सुद्धा अडचणीत असणार, त्यांची सुद्धा झोप उडाली असणार. मला एक गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, <clears throat> Suresh Dhas साहेबांनी जे हे प्रकरण लावून झाले अत्यंत, ते स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहेत, आमदार आहेत आणि या सत्ताधारी पार्टीचे असून सुद्धा त्यांनी सत्तेच्या विरोधात ही सगळं प्रकरण अत्यंत नेटानं लावलं. म्हणजे बरेच जण आहेत त्यातले ते एक आहे. त्याने एक अत्यंत चांगलं सुभाषित दिलंय, बकरे की माँ, बकरे की माँ कितने दिन दुआ मांगेगी. त्याला जर कापण्यासाठीच आणलेला आता असेल, त्याची ती वेळ आलेली असेल तर कितने दिन दुआ मांगेगी, एक दिन उसको जाना ही है. आता जे अशा पद्धतीनं त्यांनी ते हे केले. बरेच जण असं म्हणतात की पापाचा आता घडा भरलेला आहे आणि ते आता त्यांना ते सुटणार नाहीत. अडचण फक्त एका गोष्टीची आहे, ती म्हणजे धनंजय मुंडे साहेब आणि पंकजा मुंडे या दोघं जण, म्हणजे पंकजा मुंडेंनी सुद्धा धनंजय मुंडेंना हाताच्या अंतरावरच ठेवलेलं दिसतंय. मित्रो बघा, फारसे त्यांचे एकत्रित कारवाई काहीही हे दिसून येत नाहीत सध्या.
तर या पार्श्वभूमीवरती इथंच थांबतोय. मित्रांनो, माझ्या या पोस्टवरती आपण कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.